जर x बरोबर 3 हे kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ असेल तर k ची किंमत शोधा. आपल्याला समीकरणाच्या एका मुळाची किंमत दिलेली आहे आणि त्यावरून k ची किंमत शोधायची आहे. मग आपण काय करूयात, अगोदर जे दिलेलं मूळ आहे ते लिहून घेऊयात. X बरोबर 3. आता दिलेले जे वर्ग समीकरण आहे ते लिहून घेऊयात. तर समीकरण आहे kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0. आता x ची जी किंमत दिलेली आहे ती या समीकरणामध्ये भरूयात. त्यामुळे k जसाच्या तसा आला गुणिले x चा वर्ग, तर इथे x ची किंमत आहे 3 म्हणून 3 चा वर्ग वजा 10 गुणिले x, x ची किंमत आहे 3 अधिक 3 बरोबर 0. म्हणून k गुणिले 3 चा वर्ग आहे 9, त्यानंतर 10 गुणिले 3 उत्तर आलं 30 आणि वजाचं चिन्ह म्हणून वजा 30 हे अधिक 3 जसंच्या तसे आले बरोबर 0. म्हणून k गुणिले 9 वजा 30 अधिक 3 दोघांचंही चिन्ह वेगवेगळं आहे, त्यामुळे अंकांची वजाबाकी होणार आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. तर इथे 30 मधून 3 गेल्यानंतर राहिले 27 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आहे, त्यामुळे वजा 27 बरोबर 0. म्हणून k गुणिले 9 बरोबर हे जे वजा 27 आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते झाले अधिक 27, म्हणून k बरोबर हे 27 जसेच्या तसे आले आणि इथे k गुणिले 9 होते, गुणिले 9 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते भागिले 9 झाले. आता काय करायचं आहे तर 27ला 9 ने भाग द्यायचा आहे. 9 एके 9 आणि 9 त्रिक 27. तर k ची आपल्याला इथे किंमत मिळालेली आहे k बरोबर 3. आता k ची किंमत मिळाली, आपल्याला k ची किंमतच शोधायची होती. मिळालेल्या किमतीला आपण बॉक्स तयार करून घ्यायचं आणि इथे शब्दात उत्तर लिहायचं आहे. म्हणून ह्या समीकरणामध्ये k ची किंमत 3 आहे. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि अशाच प्रकारच्या आणखी व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला मेसेज करा. Thank you.